नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख कृषी संशोधन केंद्र पाहणार आहोत. T C S I B P S याच्यावर एक हमखास प्रश्न विचारतात आणि इतर कुठल्याही परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न आलेले पाहायला मिळतात. तर आपण एक एक करून सर्व महाराष्ट्रातील तसेच राष्ट्रीय प्रमुख कृषी संशोधन केंद्र पाहणार आहोत. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र कुठं आहे? तर साताऱ्यामध्ये आहे, पाडेगाव या ठिकाणी. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव सातारा आहे, लक्षात असू द्या, कन्फ्यूज होऊ देऊ नका. त्यानंतर गवत संशोधन केंद्र कुठं आहे? गवत संशोधन केंद्र आपल्याला पालघर या ठिकाणी बघायला मिळते. या ठिकाणी ठाणे असं दिलं आहे, परंतु आता पालघरच हा नवीन जिल्हा झालेला आहे. पुढचं बघा, तर पालघर या जिल्ह्यामध्ये आहे गवत संशोधन केंद्र. त्यानंतर नारळ संशोधन केंद्र आपल्याला या ठिकाणी कोकणामध्ये पाहायला मिळते. नारळ संशोधन केंद्र, तिथं जास्त उत्पादन होते समुद्राच्या समुद्रकिनारी. आणि भाटे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भाटे या ठिकाणी नारळ संशोधन केंद्र आहे. त्यानंतर परत एकदा कोकणामधलंच आहे सुपारी संशोधन केंद्र. सुपारी संशोधन केंद्र श्रीवर्धन रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. श्रीवर्धन रायगड हे लक्षात असू द्या, सुपारी संशोधन केंद्र. काजू संशोधन केंद्र विचारले, काजू संशोधन केंद्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेंगुर्ला या ठिकाणी आहे. तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये वेंगुर्ला हे काजू संशोधन केंद्र आहे वेंगुर्ल्याला, हे लक्षात असू द्या. यानंतर केळी संशोधन केंद्र, केळीचं उत्पादन सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये होते? जळगाव या जिल्ह्यामध्ये होते. त्यामुळं जळगाव येथील एक तालुका आहे यावल, या ठिकाणी केळी संशोधन केंद्र आहे, हे पण आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्यासोबतच हळद संशोधन केंद्र, हळदीची बाजारपेठ म्हणून सांगलीला ओळखलं जातं. त्याचबरोबर डिग्रज या ठिकाणी हळद संशोधन केंद्र आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या. केळी संशोधन केंद्र जळगाव यावल आणि हळद संशोधन केंद्र डिग्रज सांगली. यानंतर राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर या ठिकाणी आहे, हिरज केगाव सोलापूर. आपल्याला माहीत आहे की डाळिंबामध्ये सोलापूरला मोठी बाजारपेठ आहे. त्या ठिकाणी मध्यवर्ती शहर असल्यामुळं तिथून कर्नाटक त्यासोबतच महाराष्ट्रातसुद्धा बऱ्यापैकी डाळिंबाची बाजारपेठ आपल्याला सोलापूरमध्ये पाहायला मिळते. त्याच ठिकाणी संशोधन केंद्रसुद्धा आहे, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र हिरज केगाव सोलापूर या ठिकाणी. त्यानंतर प्रादेशिक ज्वारी संशोधन केंद्र कुठं आहे असं विचारले. प्रादेशिक ज्वारी संशोधन केंद्र मोहोड सोलापूर या ठिकाणी आहे. सोलापूरला काय म्हणतात? ज्वारीचे कोठार म्हणतात आणि याचमुळं प्रादेशिक ज्वारी संशोधन केंद्र हे सोलापूरमध्येच आहे. कोणत्या ठिकाणी? मोहोड या ठिकाणी आहे. त्यानंतर भात संशोधन केंद्र, भात संशोधन केंद्र कुठं आहे? तर पश्चिम महाराष्ट्रात मावळ म्हणजे कर्जत वडगाव मावळ या ठिकाणी भात संशोधन केंद्र आहे.
पुढचं बघा, प्रादेशिक गहू गेवरा संशोधन केंद्र कुठं आहे? महाबळेश्वर या ठिकाणी प्रादेशिक गहू गेवरा संशोधन केंद्र. आता आपण ऊसाचं तर बघितलं, प्रादेशिक ऊस संशोधन केंद्र पाडेगाव साताऱ्यामध्ये आहे. अजून तुम्हाला काही माहिती असतील संशोधन केंद्र तर कमेंटमध्ये सांगा. आणि हा हे संपूर्ण जेवढे संशोधन केंद्र दिलेले आहेत ते I am P आहेत, पेपरला आलेत, इथून पुढे येतील.